हरामी बापाचा स्वतःच्या मुलीवरच अत्याचार, तेरा वर्षाच्या अल्पवयीन लेकीने उघड केला प्रकार. सांगली जिल्ह्यातील जत पूर्व भागातील एका गावात मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली. तेरा वर्षाच्या लेकीवर बापानेच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या नराधम बापावर बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेत जन्मदात्या बापानेच तिच्यावर अत्याचार केले. चार महिने हा प्रकार सुरू होता. ही घटना लक्षात येताच मुलीच्या आईने पतीला वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो ऐकत नव्हता. अखेरीस शुक्रवारी सकाळी तिने उमदी पोलीस ठाण्यात धाव घेऊन महिला अंमलदारांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करत त्याला गजाआड केले. पोलिसांनी पीडितेसह तिच्या आईचा जबाब नोंदवला आहे. यावेळी पीडित मुलीने अधिकाऱ्यांसमोर बापाच्या अत्याचाराबाबत माहिती दिली. या अत्यंत गंभीर घटनेची तात्काळ दखल घेत उमदी पोलिसांनी नराधम बापास ताब्यात घेतले. मात्र केलेल्या या निर्दयी कृत्याचा त्याच्या चेहऱ्यावर लवलेशही नव्हता. याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.